नमस्कार. तर आता आलो आहे आम्ही वाळवा तालुक्यात कदम साहेबांच्या मला वाटते पॉईंटवर आलो आहे आपण. त्यांचं मला वाटते बऱ्यापैकी 70 फूट केसिंग आहे आणि त्या 70 फुटाच्या केसिंगमध्ये उन्हाळ्यात चाललं त्यांचं. आता प्रॉब्लेम काय आला आहे, जसा पाऊस झाला तसं त्यांना ते पाणी कमी आलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी ती जी बारीक होलं मारलेली ती चोकअप झाली. ती बोरवाले मारतात हं बारीक, बऱ्यापैकी दाबण्यासारखी असतात ती. आता आपण जे करणार आहे ते बऱ्यापैकी सादुरी होल येते, त्यामुळे जे काय आडवं पाणी जे आपलं काय तटलेलं पाणी बाहेरलं आहे ते सगळं तुम्हाला आतमध्ये मिळणार. तर आपलं जे मशीन आहे ते एस. एस. लोहार बोर केसिंग मशीन, पिंपळगाव खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. तर आपण एक वरती डेमो दाखवतो आहे कसं होल पडते ते एक बघा वरती. ओके, ह्या पद्धतीने होल पडते. धन्यवाद.